उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रांजळ कबुली. ठाणेकर हे दुर्दम्य इच्छाशक्ती आणि धाडस दाखवण्यात एक नंबर आहेत. वयाच्या 60व्या वर्षी शरद कुलकर्णी यांनी एव्हरेस्ट शिखर सर करून ते सिद्ध केलं आहे, अशी प्रांजळ कबुली राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. प्रसिद्ध गिर्यारोहक शरद कुलकर्णी लिखित ती मी आणि पुनश्च एव्हरेस्ट या पुस्तकाचे प्रकाशन महाराष्ट्र शासनाचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झाले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार उदय निरगुडकर, माजी नगरसेवक मनोज शिंदे तसेच कुलकर्णी यांचे संपूर्ण कुटुंबीय उपस्थित होते. त्यावेळी एकनाथ शिंदे बोलत होते. कुलकर्णी यांनी वयाच्या 60व्या वर्षी एव्हरेस्ट शिखर सर केले. हे शिखर सर करताना 2019मध्ये त्यांच्या पत्नी अंजलीताई यांचे निधन झाले. अशाही परिस्थितीत न डगमगता कुलकर्णी यांनी एव्हरेस्ट शिखर सर केले, असेही शिंदे म्हणाले. 2019 साली एव्हरेस्टच्या मोहिमेत पत्नी अंजलीचे दुर्दैवाने निधन झाले, पण हा डाव पूर्ण व्हायला हवा, हे स्वप्न तर पूर्ण व्हायलाच हवं. या दुर्दैवी आघातातून बाहेर येत शरद कुलकर्णी यांनी अफाट जिद्दीच्या जोरावर दोघांनी पाहिलेलं स्वप्न पूर्ण केलं. ही अर्धी राहिलेली मोहीम पूर्ण यशस्वी करत एक नवा विक्रम प्रस्थापित केला. हा विक्रम रचत असताना 2019च्या मोहिमेत एव्हरेस्ट शिखरावर मृत्युमुखी पडलेल्या आपल्या पत्नी अंजली यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी दुसऱ्यांदा एव्हरेस्ट सर करून त्याच जागी तिला श्रद्धांजली अर्पण करण्याचं धाडस त्यांनी केलं. याआधी वयाच्या 50 नंतर शरद कुलकर्णी यांनी पत्नी अंजलीसह ऑस्ट्रेलियातील माउंट कोझिओस्को, रशियातील एल्ब्रस आणि आफ्रिकेतील किलीमांजरो शिखर सर केलं होतं. आणि चौथ्या एव्हरेस्टच्या मोहिमेत अंजली यांचे माउंट एव्हरेस्टवरील हिलरी स्टेप येथे 22 मे 2019ला ऑक्सिजन अभावी मृत्यू झाला होता. या धक्क्यातून सावरत शरद कुलकर्णी यांनी दोघांचेही स्वप्न पूर्ण करण्यासाठी उर्वरित 4 खंडातील 4 सर्वोच्च शिखरे सर केली आणि अनोखा विक्रम प्रस्थापित केला. यामध्ये अकांकागुआ दक्षिण अमेरिका, देनाली उत्तर America, Elbrus Europe, Vinson Antarctica या शिखरांचा समावेश होता. एव्हरेस्टसह 7 शिखरे सर करणारा भारताचा सर्वात वयस्क गिर्यारोहक होण्याचा नवा विक्रम शरद कुलकर्णी यांनी स्थापित केला. वयाची 60 वर्षे 6 महिने आणि 3 दिवस पूर्ण झालेली असताना 23 मे 2023 रोजी परत एकदा माउंट एव्हरेस्ट सर करून त्या शिखरावर आपल्या पत्नीला श्रद्धांजली वाहून भारताचा राष्ट्रध्वज फडकवला आणि भारताचा सर्वाधिक वयस्क एव्हरेस्टवीर होण्याचा मान मिळवला. ती मी आणि पुनश्च एव्हरेस्ट या पुस्तकात त्यांनी हे सगळे अनुभव मांडले आहेत.
मला खूप आनंद आहे, कारण एकनाथ शिंदेजी माझ्या दोन्ही तिन्ही कार्यक्रमाला, म्हणजे एव्हरेस्ट जायच्या वेळेस पण त्यांनी मला फ्लॅग ऑफ केला होता. मला एव्हरेस्ट शिखर सर करून आल्यानंतर पण त्यांनी माझं अभिनंदन केलं होतं असं. आणि माझ्या मिसेसच्या नावाने एक आमच्या श्रीनगरमधील येथील एका चौकाला त्यांनी त्यांच्या तेच नामकरण झालं होतं. त्या त्यांचा खूप ऋणानुबंध आहे माझ्यासाठी, ते खूप लकी माझ्यासाठी आहेत असं म्हटलं तरी चालेल. तर मला खूप आनंद झाला त्यांच्या हाती पुस्तकाचं अनावरण झालं आणि एक एवढ्या व्यापातून पण त्यांनी भरपूर, म्हणजे थोडा नाही भरपूर वेळ दिला त्यांनी, तर त्यांचे खूप खूप आभार. धन्यवाद.
सर, भविष्यात तुमच्या काही संकल्पना आहेत का?
भविष्यात संकल्पना आहेत, अंजलीच्या नावाने एक माउंटेनिअरिंग इन्स्टिट्यूट काढायचं आहे आणि ते ठाण्यामध्ये काढायचं आहे. आणि आत्ता मला शिंदे सरांनी सांगितलं की ते पूर्णपणे आणि 100% त्याला त्याच्यासाठी मदत करतील. तर ठाण्यामध्येच एक माउंटेनिअरिंग इन्स्टिट्यूट काढायची माझी इच्छा आहे आणि ती नक्कीच पूर्ण करतील. हां
मॅडम, एक मिनिट.
सर, पुस्तकाबद्दल म्हणजे पुस्तक सर्वांनी वाचावं. हे सर्व नुसतं माउंटेनिअरिंगसाठी नाही, सर्वसामान्य माणसासाठी पुस्तक आहे. जे जे काही सात शिखरं सर करताना जे काही मला थरारक अनुभव आले आणि जे जीवनामध्ये पण असे थरारक अनुभव वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये येत असतात, लोकांना व्यवसायात येत असतात, संसारात येत असतात, तर हा सगळ्यांसाठी यातून जे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला शिकायला मिळतील, याच्यातून काय बोध, छानपैकी बोध घेता येईल. आणि एवढंच मी सांगू शकतो पुस्तकाचे की सगळ्यांनी वाचा. धन्यवाद.